आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. अक्कलकोट नगर परिषद मुला मुलींच्या उर्दू शाळेत सकाळी मतदानाला सुरुवात होताच तांत्रिक बिघाडामुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. मतदान केंद्र क्रमांक 9 मधील खोली क्रमांक 2 येथे ठेवलेले EVM machine अचानक बंद पडले. तब्बल अर्धा तासाहून अधिक वेळ मशीन बंद असल्याने मतदान प्रक्रिया पूर्णपणे ठप्प झाली. अचानक बिघाड झाल्यामुळे मतदानासाठी आलेल्या मतदारांची मोठी तारांबळ उडाली. मशीन बंद असल्याने रांगा वाढत गेल्या. काही मतदारांनी नाराजीही व्यक्त केली. निवडणूक कर्मचाऱ्यांकडून मशीन पूर्ववत करण्यासाठी तातडीने प्रयत्न सुरू ठेवले असून मतदान सुरळीत करण्याची धडपड सुरू आहे.
बंद आहे.
किती वेळ क्या नहीं भेजो का नहीं क्या?
कशामुळे बंद झालं?
तेरा है कितने को तू बैठे हैं?
1.5 तास झाला.
हे मतदार आहेत, यांचं नुकसान नुकसान आहे का? नमस्कार. अहो, किती वाजले? 8 वाजून म्हणजे तासभर बी चालले.
लिहिलेलं द्या हो.
7:30 बजे, 7:30 से बंद है.
9 मतदान झाले.
9 मतदान होऊन मग बंद पडला मशीन.
11व्या मतदानला अजून बंद पडलं.
बंद पडला. आता जवळपास 1.5 तास झाले.
माझं मतदान होतं, आता मी मतदान करायला गेलो, मशीन बंद पडले.
सकाळी 7:30ला चालू झालेलं बंद झालं, परत चालू केले ते 8:52ला आणि नंतर 9ला बंद झालेलं, आता 9:30 वाजायला झाले, एक मतदान झालेलं नाही.
7:30.
साधारण 10 मतदान झालेले आहे, 10 ते 11 मतदानाची नोंद झालेली आहे.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.